अमेरिकन फेडरल बँकेनं व्याजदरामध्ये कपात केल्यानं गुंतवणूकदारांनी आपला मोर्चा सोन्याकडे वळवलाय आणि त्याचा परिणाम म्हणून सोन्याच्या मागणीमध्ये मोठी वाढ होऊन दर वधारलेत. मागच्या 48 तासात 10 ग्रॅम सोन्याच्या दरात अर्थात 1 तोळा सोन्याच्या दरामध्ये तब्बल 2000 रुपयांची वाढ झाली आहे. जीएसटीसह सोन्याचे दर 66,100 रुपयांवर जाऊन पोहोचलेत. Jalgaon मध्ये नेमके काय दर आहेत जाणून घेतलंय चंद्रशेखर नेवे यांनी.
मागील 3 ते 4 महिन्यांचा जर आपण विचार केला तर सोन्याचे दर स्थिर असल्याचं पाहायला मिळालेलं होतं. मात्र गेल्या 48 तासांमध्ये सोन्याच्या दरामध्ये जवळजवळ 2000 रुपयांची वाढ झालेली आहे. आज Jalgaon च्या सुवर्णनगरीमध्ये हेच दर 64,300 हे विदाऊट GST सह आहे, तर GST सहित हेच दर 66,000 रुपये इतक्या विक्रमी पातळीवरती जाऊन पोहोचलेले आहे. या वाढत्या दरापाठीमागील कारणांचा जर आपण विचार केला तर जागतिक पातळीवर अमेरिकन फेडरल बँकांचे जे काही व्याजदर आहे ते कमी करण्यात आले आणि या कमी झालेल्या व्याजदरामध्ये गुंतवणूकदारांना अपेक्षित जो काही फायदा आहे तो मिळत नसल्यामुळे या गुंतवणूकदारांनी आपला कल सोन्याच्या गुंतवणुकीकडे वळवला. सोन्याची मागणी वाढली आणि त्याचाच परिणाम म्हणून सोन्याच्या दरात वाढ झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आगामी काळात सुद्धा सोन्याचे दर वाढतील असा अंदाज सोने व्यावसायिकांनी दिलेला आहे. ग्राहकांनी मात्र या वाढत्या दरामुळे काहीसं वेट अँड वॉचची भूमिका घेतल्याचं पाहायला मिळतंय. Jalgaon शहरातल्या भंगाळे गोल्ड या शोरूममध्ये आपण आहोत. या ठिकाणी आपण बघू शकतोय की एक दुसरे ग्राहक सोडले तर या ठिकाणी ग्राहकांचा फारसा प्रतिसाद आपल्याला पाहायला मिळत नाही. मात्र लगीन सराई असल्यामुळे काही ग्राहकांनी या ठिकाणी सोनं खरेदी केल्याच्या प्रतिक्रिया आपल्याला दिलेल्या आहेत. चंद्रशेखर नेवे, ABP Majha, Jalgaon.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.